जिल्हा विधी व सेवा प्राधिकरण, पोलीस आयुक्तालय, शहर वाहतूक विभाग आणि प्रादेशिक परिवहन कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने रस्ता सुरक्षा अभियानांतर्गत शहरातून बुधवारी वाहन रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. रॅलीची सुरुवात प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश मोहम्मद सलमान आझमी व पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी हिरवा झेंडा दाखवून जिल्हा न्यायालय येथून केली. जिल्हा विधी सेवा व प्राधिकरणाचे न्यायाधीश उमेश देवर्षी, पोलीस उपायुक्त मुख्यालय अजित भोराडे, सहाय्यक पोलीस आयुक्त वाहतूक सुधीर खिरटकर, प्रादेशिक परिवहन विभागाचे अधिकारी, पोद्दार इंटरनॅशनल स्कूलचे विद्यार्थी हजर होते. सदरची रॅली जिल्हा न्यायालय येथून सुरू होऊन रंगभवन चौक, डफरीन चौक, रेल्वे स्टेशन, मोदी पोलीस चौकी, सात रस्ता, गांधीनगर, गुरुनानक चौक, संत तुकाराम चौक, आम्रपाली चौक मार्गे पोलीस मुख्यालय solapur शहर येथे विसर्जित झाली. सदर रॅलीमध्ये शहर वाहतूक शाखा व पोलीस मुख्यालयाचे कर्मचारी, solapur बार असोसिएशनचे ॲडव्होकेट्स, रायडर ग्रुपचे सदस्य तसेच पोद्दार इंटरनॅशनल स्कूलचे विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. रॅलीमधून नागरिकांना रस्ता सुरक्षा नियमांचे पालन करण्याचे आणि वाहतूक सुरक्षिततेचे महत्त्व पटवून देण्यात आले. रॅली दरम्यान जनजागृतीपर घोषवाक्य आणि फलकाद्वारे रस्ता सुरक्षेचा संदेश देण्यात आला. ही रॅली रस्ता अपघातांमध्ये होणारी जीवितहानी टाळण्याच्या दृष्टीने प्रभावी ठरेल असा विश्वास व्यक्त करण्यात आला.